महानगरपालिकेच्या बेचाळीसव्या वर्धापन दिनानिमित्त शहराची सेवा करताना महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी आपल्या शरीराची काळजी कशी घ्यावी या विषयावर व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. महानगरपालिकेच्या बेचाळीसव्या वर्धापन दिनानिमित्त शहरात विविध कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहे. याचाच एक भाग म्हणून आज आरोग्य विभागातर्फे महानगरपालिकेच्या प्रांगणात व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. महानगरपालिकाचे डॉक्टर आदित्य जोशी यांच्या अध्यक्षतेखाली या व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं.
नमस्कार, अ, मी डॉक्टर आदित्य जोशी, आपल्या असणाऱ्या महानगरपालिकेमध्ये मी वैद्यकीय अधिकारी आहे. योग, आयुर्वेद, निसर्ग उपचार आणि पंचकर्म या बाबतीतच माझं यू जी झालेलं आहे. आज आपल्या महानगरपालिकेच्या वर्धापन दिनानिमित्त आपले जे काही कर्मचारी होते, या सर्व कर्मचाऱ्यांना योग, आयुर्वेद, निसर्ग उपचार, पंचकर्म, आपल्या घराबाजूच्या असणाऱ्या ज्या काही वनस्पती आहेत त्यांचा असणारा औषधीचा वापर, निसर्गामध्ये असणाऱ्या ज्या काही वनस आपल्या म्हणजे पंचमहाभूताचे जे काही आपले सर्व वस्तू आपल्या आजूबाजूला आहेत त्यांचा असणारा आपल्या शरीराकरता कसा वापर करायचा आणि योगाच्या माध्यमामधून प्राणायाम, आसन, मुद्रा यांना आपलं शरीर हे कसं निरोगी राहतं, मन हे कसं आपलं जे काही विविध प्रकारच्या ताणांपासून दूर राहण्याकरता ध्यान कसं करावं याबद्दलची माहिती देण्याचा मी प्रयत्न केला. पंचकर्माच्या असणाऱ्या माध्यमामधून सर्व शरीराच्या आपल्या डिटॉक्सिफिकेशन कशा पद्धतीने केलं जातं, शरीर शुद्धी कशी केली जाते याची थोडीशी माहिती देण्याचा मी आपल्या सर्वांना प्रयत्न केला. धन्यवाद.